आज भुरक्याची वाडी येथे चार लग्नाचा विवाह मेळावा इथे पार पडलेला आहे आणि हे खूप चांगल्या प्रकारे गावकऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, पालकांचंही अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी विवाह मेळाव्याच्या माध्यमातून एक चांगला आदर्श असा आपल्या पूर्ण समाजापुढे या ठिकाणी ठेवलेला आहे. कारण आज आपण बघतो लग्नाच्या मध्ये म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिरिक्त पैसा वेगवेगळ्या दिखाव्यासाठी तो खर्च होताना आपण पाहतो. त्याचा उपयोग हा कितपर्यंत आपल्या परिवारापर्यंत होईल हा प्रश्न या ठिकाणी सर्वांना दिसतो. पण आज भुरक्याच्या वाडी येथे या सर्व पालकांनी मिळून आज चार लग्नाचा विवाह मेळावा या ठिकाणी घेतला. ही खरं काळाची गरज आहे आणि मला असं वाटतं की या पद्धतीने असं नियोजन आपण सर्वांनी केलं पाहिजे. मी गावकऱ्यांचं, गावातील सर्व नागरिकांचं, तसेच या ठिकाणी ज्या युवक मंडळीने या विवाह मेळाव्याला सहकार्य केलं, इथे असणाऱ्या हजारो समूहाला, पाहुणे मंडळींना ज्यांनी या ठिकाणी वाढू लागण्याचं काम केलं, मी खरंच तरुणांचं मनापासून कौतुक यासाठी आहे की आज अनेक तरुणांनी या सामूहिक कार्यक्रमामध्ये जेवण असेल किंवा इतर काही गोष्टी असतील हे वाढायचं काम हाती घेतलं पाहिजे. आज आपण अनेक युवक बघतो की ते त्याच्या असणारा वेळेचा आणि त्याच्या शक्तीचा वापर ते चांगल्या लोक म्हणजे लोकांना हितासाठी ते करून घेत नाही. त्याच्यामुळे विवाह मेळाव्याच्या माध्यमातून हे चांगला प्रथा या ठिकाणी पार पाडलेली आहे. युवकांनी झटलेली आहे, गावकरी मंडळी या ठिकाणी झटलेली आहे. एक खूप देखावा, खूप चांगल्या प्रकारचा नियोजन या ठिकाणी पार पाडलं. त्याबद्दल मी पुनश्च एकदा गावकरी मंडळी, युवक मंडळी या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
दोघं तिघे तिकडे जात आहे. एक दिरा आहे.
हा.
सर, सरपंच, आता फोटो काढी दे. थोडं थोडं थोडं.